नमस्कार. आज इंजिनियर्स डे म्हणजेच भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस. 2001 साली सोलापूरच्या इंजिनियर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे जी राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा घेण्यात आली होती, त्यामध्ये माझ्या चिमुरडी या कवितेला त्यावेळी प्रथम क्रमांक मिळाला होता. आजच्या इंजिनियर्स डेच्या निमित्तानं ती कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. पहिल्यांदा या कवितेची पार्श्वभूमी थोडक्यात तुमच्यासमोर मांडतोय. एकदा एका कार्यक्रमासाठी मंगळवेढा तालुक्यातल्या मरवडे या गावी मी निघालो होतो आणि बसमध्ये कुठल्या तरी थांब्यावरती माझ्या शेजारी एक शाळकरी मुलगी चिमुरडी अशी येऊन बसली. ग्रामीण भागातली होती. अस्ताव्यस्त अशी केस वगैरे विस्कटलेली, दोन वेण्या त्यातली एक कशीबशी बांधलेली, ड्रेसही तसाच बिनइस्त्रीचा, गरीब घरची मुलगी, दप्तर नावाचं एक काहीतरी पिशवी अशी तिच्याकडं होती मळकट. पण शिक्षणाच्या आशेनं ओढीनं शाळेच्या ती एका भावविश्वात रममाण होऊन आनंदानं शाळेकडं निघालेली होती. पुढच्या कुठल्या तरी थांब्यावरती ती उतरून गेली, पण माझ्या मनामध्ये तिचं हे व्यक्तिचित्र कविता स्वरूपात असं घोळायला लागलं की हिच्या मनातल्या भावना शिक्षणाबद्दल, त्या तिच्या परिस्थितीबद्दलच्या काव्यरूपात मांडता येतील का. त्यानंतर मरवड्याच्या त्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर माझ्या हातून तिथंच बसल्या जागी ही कविता लिहून पूर्ण झाली आणि नंतर चांगल्यापैकी त्या कवितेनं मला नाव दिलं. ती कविता चिमुरडी तुमच्यासमोर मी सादर करतोय. अशाच एका टप्प्यावर एकदा ST बस थांबली. भुरभुरणारे केस सावरत एक चिमुरडी आत शिरली. पाठीवरच्या दप्तरानं जराशी वाकली होती. वस्तीपासून धावत आल्यानं थोडीशी दमली होती. तोंडानं तशी ती काहीच बोलत नव्हती, पण भिरभिरणाऱ्या डोळ्यांमधली आशा मात्र लपत नव्हती. शिकून सवरून मी सुद्धा खूप मोठी होणार आहे. आईवडिलांच्या कष्टाचं पांगही फेडणार आहे. दिवस रात्र वडील माझे शेतामध्ये राबत असतात. पाऊस नाही तरी घामामध्ये बियाणं सिंचित असतात. त्यांच्या घामाच्या थेंबा थेंबाचा हिशोब मी फेडणार आहे. शिकून सवरून मी सुद्धा खूप मोठी होणार आहे. आई माझी तव्यावरती मन तिचं भाजत बसते. स्वतः शिळं खाऊन आम्हाला ताजं ताजं देत असते. तिच्या पोळल्या मनावर मी हळूच फुंकर घालणार आहे. शिकून सवरून मी सुद्धा खूप मोठी होणार आहे.
चूल मूल रांधावाडा आता असलं चालणार नाही. स्त्री शक्तीचं तेज आता लपवू म्हणता लपणार नाही. जुनं सगळं बुरसटलेलं मातीत गाडून टाकणार आहे. शिकून सवरून मी सुद्धा खूप मोठी होणार आहे. अशाच पुढच्या टप्प्यावर पुन्हा एकदा बस थांबली आणि शाळेच्या ओढीनं ती चिमुरडी उतरून गेली. न बोलता बरंच काही मला ती सांगून गेली. एक छोटीशी पणती माझ्या आयुष्यात तेजाची मशाल चेतवून गेली, तेजाची मशाल चेतवून गेली. धन्यवाद.